लाखो भाविकांचे आराध्य दैवत व कुलदैवत खंडोबा देवाची सासूरवाडी असलेल्या नेवासा बुद्रुक येथील खंडोबा म्हाळसादेवी सच्चिदानंद बाबा नारद मुनी मंदिरात चंपाषष्ठी उत्सवाची सांगता सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत गुरुवर्य उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं करण्यात आली. नव्यानं बांधण्यात आलेल्या खंडोबा म्हाळसादेवी मंदिराचा पाचवा वर्धापन दिनही यावेळी साजरा करण्यात आला. यावेळी झालेल्या सांगता प्रसंगी खंडोबा म्हाळसादेवी देवस्थानचे देवस्थानचे अध्यक्ष डॉक्टर मुरलीधर कराळे, विश्वस्त एकनाथ रेडे, प्रभाकर बोरकर, बाळासाहेब जपे, गणपत नळकांडे आदी यावेळी यांच्या हस्ते उपस्थित संत महंतांचे संतपूजन यावेळी करण्यात आले. तर आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात योगदान देणाऱ्या अन्नदात्यांचा गौरव महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. यावेळी झालेल्या कीर्तन प्रसंगी अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
झालेली आहे. भगवान खंडोबारायाच्या चरणी ही आपण सेवा समर्पित करतो आहोत आणि भगवान खंडोबारायाचे त्या निमित्तानं थोडस स्मरण भजन करू. विठाला ते आमच्याकडे पाठवतील असं तुम्हाला वाटतं का? बरं, आम्ही तरी खूप चांगले होतो म्हणून आमच्या आईबापांनी आम्हाला पाठवलं का असं वाटतं? अहो, काहीतरी त्रासलेलेच असतात ते. ते म्हणून बाबा हे सांभाळा बा, एवढं तुम्ही सांभाळा. विठाला. पण मायबाप म्हणजे संतांचे उपकार. हे या चोखोबाराय म्हणतात, शुद्ध होऊन जावे दौंडी पिटी खट्याळ माठाळ.